प्रभाग चोवीस मधील एन नाईन जीवन सेक्टर येथील समाजसेवक राहुलभाऊ निर्भवणे यांच्या निवासस्थान ते औदुंबर बस स्टॉप पर्यंतच्या रस्त्याचा प्रश्न गेल्या तब्बल पंचवीस वर्षांपासून प्रलंबित होता. काही वेळा केवळ डांबरी थरावर तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी होत असल्याने हा रस्ता कायम दुर्लक्षित अवस्थेत राहत होता. अखेर आता हा रस्ता पूर्णतः खोदून आधुनिक पद्धतीने संपूर्ण काँक्रिटीकरणाने बांधण्यात येणार असून त्यामुळे तात्पुरत्या उपाययोजनांना कायमचा पूर्णविराम मिळणार आहे. माजी नगरसेवक प्रवीण बंटी साबेराम तिदमे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुरावा, चिकाटी, लोकहिताच्या साठी निष्ठावान प्रयत्नांना अखेर यश आले. या महत्त्वाच्या विकास कामाचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री दादा भुसे यांच्या मोलाच्या सहकार्यामुळे हा दीर्घकाळ रखडलेला विकास प्रकल्प प्रत्यक्षात साकार होतो आहे. या रस्त्याच्या काँक्रिटीकरणामुळे परिसरातील नागरिकांची वाहतुकीची समस्या कायमची सुटणार असून सुरक्षित, मजबूत, टिकाऊ असा दर्जेदार रस्ता लवकरच नागरिकांच्या सेवेत उपलब्ध होतो आहे. यामुळे दैनंदिन ये जा सुलभ होणार असून विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांनाच मोठा दिलासा मिळणार आहे. माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांनी असे सांगितले आहे.
चोवीसमधील औदुंबर येथील रस्त्याचं उद्घाटन आपण आज केलेलं आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून लोकांची मागणी होती की हा औदुंबर ते गणेश चौक हा जो पट्टा होता हा किती दिवसाचा वंचित होता कामांपासून, काही इथं कुठला विकास होत नव्हता. इथल्या लोकांची वीस वर्षापासून मागणी होती की इथे सर्व कॉन्क्रीट व्हावे व जे काही डांबराचे थरावर थर आहे ते थरावर थर न होता ते थर निघून जावे व आमचे घरं उंच राहावे व रस्ता खाली राहावा, त्या दृष्टीने आपण इथे कॉन्क्रीट रस्ते मंजूर केले. आपण बघू की प्रभाग चोवीसमध्ये आत्तापर्यंत जो जो साठ पन्नास पंचावन्न ते साठ टक्के भाग हा आपण कॉन्क्रीट करून झालेला आहे. लवकरच आता गोविंदनगरमध्ये जे काही रस्ते ते सुद्धा आपण कॉन्क्रीट करण्याचं उद्घाटन घेणार आहोत. म्हणजे आपण बघू की फक्त कालिका पार्क उंटवाडी थोडासा भाग बाकी, त्याला सुद्धा निधी आता आम्ही अधिवेशनात नागपूरला जाऊन त्या तिथं सुद्धा निधी आणतोय की भविष्यात म्हणजे प्रभागाचा अवयव आपल्या प्रभाग चोवीसचा पूर्ण नाशिकला नाही तर महाराष्ट्राला वाटेल असं काम आपण उभं करू. कारण आत्तापर्यंत इथले माता भगिनी असतील, सर्व ज्येष्ठगण असतील, या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्याला जो काही शिवसेनेचं महानगर प्रमुखपद भेटलं, सिडकोच्या घरात राहणाऱ्या माणसाला जो काही एवढा मोठा मान सन्मान मिळाला तो सगळ्या आमच्या प्रभागातील सर्व नागरिकांच्या आशीर्वादामुळे भेटला. त्या सगळ्यांचे पण मी आभार मानतो व आज आपण सर्व इथे उपस्थित झाले त्याबद्दल परत एकदा आभार मानतो. आणि आपण ज्या काही समस्या सांगितल्या आहेत की गढूळ पाणी असेल किंवा राहिलेला इथला जो काही आता या मलनिस्सारणच्या ज्या लाईन आहे का ज्या लाईन बदलण्याच्या बाकी आहे, तर निश्चित त्या सर्व लाईनसुद्धा आपण बदलू व या लाईन बदलल्यानंतर पुढचे पंचवीस तीस वर्ष परत आपल्याला कुठली समस्या राहणार नाही असं काम आपण उभं करू अशी सर्वांच्या इथे मी गवाही देतो. आणि आपण सगळ्यांनी असेच आशीर्वाद कायम ठेवा. आपली कुठली समस्या असली, माझे काही कॅलेंडर आहे, कॅलेंडरवर माझा नंबर आहे, तुम्हाला वाटलं आपले दोन ठिकाणी ऑफिस आहेत, तुम्ही कुठली समस्या सांगा, कुठली समस्याचं निराकरण राहणार नाही, मी एवढंच तुम्हाला विनंती करतो. आणि परत एकदा आपण सर्व इथे उपस्थित झाले त्याबद्दल आभार मानतो.
यावेळी परिसरातील नागरिकांनी माजी नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देत या कामाचे कौतुक केले.
मध्ये आपले माजी नगरसेवक बंटी भाऊ तिदमे यांच्या प्रयत्नातून महायुतीच्या सरकारमधील देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, राष्ट्रवादीचे उप उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या महायुतीच्या सरकारमधील एकनाथजी शिंदे नगरविकास मंत्री यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून बंटी भाऊ तिदमे यांनी हा रस्ता म्हणजे सरकारच्या काळात मंजूर करून घेऊन ह्या रस्त्याचं आज भूमिपूजन केलेलं आहे. आणि बंटी भाऊंनी सिडकोमधील प्रभाग क्रमांक चोवीस येथील अनेक रस्ते सगळे जे दि- आत्ता काम चालू आहे ज्या ठिकाणी ते सगळे बंटी भाऊंनी मंजूर करून आणलेले आहे कामं आणि ते उद्घाटन करत आहे. अतिशय चांगले नगरसेवक आपल्याला इथे लाभलेले आहेत आणि त्यांचं काम एकदम जोमाने चालू आहे. आपण त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि त्यांना मदत करू. ते पण आपले सगळे प्रश्न, ड्रेनेजचा असेल, जो पाणी साचतं आणि रस्त्याचं जे तुमचं म्हणणं आहे की खालून करा, हे सगळे मुद्दे त्यांच्या ऑलरेडी लक्षात आहे. आणि जिथले कॉलिंग कॉलनी रोड जे आहेत ते जे बाकी आहेत ते पुढच्या कामांमध्ये घेणार आहेत मंजूर करून आणि ते पण लवकरच होणार.
त्याचबरोबर पाण्याची पण तुम्ही अ, समस्या सोडवली, जे काय आमच्या भगिनींनी सांगितलंय तेही सोडवावी. भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित सर्व पांगरेताई पण आलेले आहेत. या प्रभागामध्ये जे काही इच्छुक उमेदवार आहेत या सर्व इम- उमेदवार यातले माझ्या मते आम्ही दोघं तिघं वर्गमित्र आहोत. बंटी भाऊ असेल, सागर भाऊ असेल, स्वप्नील भाऊ, आम्ही वर्गात शाळेत शिकलेलो आहेत. तर भाऊ, आमच्या सर्वांच्या उपस्थितींच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी असं आवाहन करतो, जे तुम्ही आजपर्यंत काम केले असंच ते काम पुढे करावं. आम्ही सर्व स- इथं प्रभागातील तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला भरघोस मतांनी विजयी करून देऊ अशी ग्वाही देतो आणि आपलं काम असंच चालू ठेवावं अशी एक तुम्हाला विनंती.
या कार्यक्रमासाठी राहुल निर्भावणे, प्रवीण मोरे, योगेश शेट्टे, योगेश रोकडे, किशोर शिंपी, राज राजेश चाटे, मोरे काका, इनामदार काका, वटारे काका, ढोमणे, डिंगे काका, पाटील काका, गवार शिटिवार, उज्ज्वलाताई निर्भावणे, जयाताई लहामगे, वैशालीताई मोरे, रेखाताई सोनवणे, डिंगेताई, शिंपीताई, ढोमणेताई यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.